हजार मानधन, दिव्यांगांना सहा हजार मानधन.
आज सहा गेल्या सहा दिवसापासून माननीय प्रहारचे संस्थापक अध्यक्ष बच्चूभाऊ कडू साहेब आपल्या सतरा मागण्या घेऊन आज मोजरी, तालुका तिवसा, जिल्हा अमरावती या ठिकाणी सहा दिवसापासून अन्नत्याग आंदोलन सुरू केलेलं आहे. भाऊनी जोपर्यंत मागण्या मान्य होणार नाहीत, तोपर्यंत या आंदोलनातून कुठलीच माघार जाणार नाही, अशी भूमिका भाऊनी आणि तमाम प्रहारच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी घेतलेली आहे. त्यापैकी पहिली मागणी आहे, शेतकऱ्यांचा सातबारा कोरा झाला पाहिजे. दुसरी मागणी आहे, दिव्यांगांना सहा हजार रुपये मानधन मिळालं पाहिजे. आणि तिसरी मागणी आहे, घरकुलमध्ये जी तफावत आहे, शहरी भागात पाच लाख रुपये, ग्रामीण भागात दीड लाख रुपये, ही तफावत न करता, विषमता न करता पाच लाख रुपये घरकुलला देण्यात यावी, ही मागणी आहे. अशा सतरा मागण्या घेऊन भाऊ सहाव्या दिवसापासून उपोषणाला बसलेले आहेत. भाऊची तब्येत ढासळत आहे, म्हणून तमाम Maharashtra मध्ये आम्ही आता आज आता आताही आम्ही सरकारला सांगू इच्छितो की आत्ताही आपण निर्णय घ्या. जर या मागण्याच्या संदर्भात आपण लवकरात लवकर अंमलबजावणी केली नाही, तर याही पेक्षा तीव्र उग्र आंदोलन Maharashtra भर आम्ही केल्याशिवाय सोडणार नाहीत. म्हणून आज माळाकोळी, तालुका लोहा, जिल्हा NANDED या ठिकाणी आज आम्ही रस्ता रोको आंदोलन केलेलं आहे. वेळीच सरकारने याची दखल घ्यावी एवढी अपेक्षा.
मी प्रहार NANDED जिल्हा संघटक चांदपाशा शेख आहे. बच्चूभाऊ कडू माजी राज्यमंत्री आठ तारखेपासून मोजरी येथे अन्नत्याग उपोषणाला बसलेले आहेत. आतापर्यंत शासनाने त्यांची दखल घेतलेली नाही. बच्चूभाऊला एक छोटेखानी पाठिंबा म्हणून आम्ही लोहा तालुक्यामध्ये माळाकोळी या गावामध्ये रास्ता रोको आंदोलन केलेलं आहे. शासनाने जे इलेक्शनच्या अगोदर जे आश्वासन दिलेले आहेत, शेतकऱ्याचा सातबारा कोरा करू, दिव्यांगांना मानधन वाढवू, यामधून एकही आश्वासन पूर्ण केलेलं नाही. त्यामुळे बच्चूभाऊ आठ तारखेपासून आज सहावा दिवस आहे अन्नत्याग उपोषणाला बसलेले आहेत. बच्चूभाऊची तब्येत वरच्यावर ढासळत आहे. जर बच्चूभाऊला काही झालं जर बच्चूभाऊला काही झालं तर यापेक्षा उग्र आंदोलन संपूर्ण Maharashtra त छेडण्यात येईल. हे शासनाने याची दखल घ्यावी. बच्चूभाऊच्या आंदोलनाच्या ठिकाणी शासनाने जाऊन भेट द्यावी आणि ते जे मागण्या आहेत सतरा, ते मागण्या पूर्ण करावं असं सांगू इच्छितो. थांबतो, धन्यवाद.